मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. पण आता या मालिकेमध्ये आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला नानांविषयी मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये नानांना रुग्णालयामध्ये नेण्याचा एपिसोड आपल्याला दिसणार आहे. मालिकेत मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता सुमित यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. पहा तर ही व्हिडिओ.
कळवलं का नाही कोणी मला? आजीनी कळवलं म्हणून मी धावत पळत आले. कुठे आहेत नाना? हं? बरे आहेत ना ते? त्यांना सांग शरू आली आहे म्हणून, उठतील ते लगेच. कुठे आहेत?
तर या बी टी एस व्हिडिओमध्ये आपल्याला रुग्णालयामधला एक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. तसेच नानांची तब्येत बिघडल्यामुळे मालिकेत आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.